नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. sawantwadi चित्राळी येथील सुवर्णकार प्रभाकर हळदणकर यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरी आढळून आला. ही घटना काल सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास उघड झाली. मृत्यूचं नेमकं कारण अजून समजू शकलं नाही. तिलारी मुख्य वसाहत येथे झाडावरून पडून बाळकृष्ण जाधव यांचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. dodamarg पोलीस स्टेशन अंतर्गत ते होमगार्ड म्हणून कार्यरत होते. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं दुसरी यादी जाहीर केली आहे. या यादीत महाराष्ट्रातील 20 उमेदवारांचा समावेश आहे. तुळस येथील विजय पेडणेकर यांच्या घराच्या मागच्या पडवीत भली मोठी मगर आढळून आली. ग्रामस्थांनी मोठ्या शिताफीनं तिला पकडून वनविभागाच्या ताब्यात दिलं. वनविभागाच्या माध्यमातून तिला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. सातोसे येथील शेतकरी रघुनाथ पेडणेकर यांच्या गोठ्यात घुसून बिबट्यानं वासरावर हल्ला केला. यावेळी अन्य गायी हमरू लागल्यानं पेडणेकर यांना जाग आली. यानंतर त्यांनी बिबट्याला हुसकावून लावलं. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.